पळकायला गेला विरुद्ध विक्रम बजबळकर, वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी, इंटरनॅशनल शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बदेचा बट्टा. ही कुस्ती 5000 रुपये इनामती लागलेल्या. छोटा पॅकेज बडा धमाका. एक मिनिट बाळूसे, तुमच्या बंधूंना घ्या. फार मोठी आवड. फोनवर फोन, तिकडे दुकानावर फोन केला, पवार सर मला संभा खाड्याचा नंबर द्या, मला त्याची कुस्ती घ्यायची आहे. आणि आज तो सोनेरी क्षण उगवला. गणेश सेठ एक दिलदार मनाचा राजा माणूस. संभा खाडे विरुद्ध विक्रम बजबळकर. भगवान सेठ, गणेश सेठ आणि बाळसेठच्या हस्ते कुस्तीची सुरुवात होते. थांबा, त्या कुस्तीला पंचही चांगला द्यायला लागतोय. नवनाथ खांडेकर 2012चा 12चे हिराकांत कामगार केसरीचे मानकरी. आपण पंचमना कडावरती नवनाथ खांडेकर. श्री कदम मायणीचा एका गौंडी कामगाराचं पोरगा विश्वजित चव्हाण. 700 रुपये इनामाची कुस्ती चालू झालेली आहे.
युवराज बुधावले, युवराज बुधावले.
पंच आले. जोडा कुस्ती. सिद्धनाथ शिवाजी गारळे यांच्या वतीनं 1500 रुपये इनामाची कुस्ती. ज्ञानो गारळेचा चिरंजीव सांगनाव प्रथमेश ज्ञानो गारळे, याच गारळेवाडीचा भूमिपुत्र विरुद्ध कुर्मदास काळेला अशी कुस्तीला सुरुवात होते. आणि पलीकडं एक बिजली पलवान लढायला लागलेला आहे. सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखा संभा खाडे. वा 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 वा. चम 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 लाईट चमकायला लागली त्या पोराच्या अंगावरती. शिवाजी दडास यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विक्रम बजबळकर आणि संभा खाडे अशी कुस्ती लागलेला आहे. नवनाथ खांडेकर इरिगेशन कामगार केसरीचे मानकरी, 2012ची कुस्तीला पंचायत. प्रदीप मध्ये बनगरवाडीचा पोपट बद्देचा चिरंजीव आणि पट्टा विरुद्ध सुशील देशमुख अशी कुस्तीला सुरुवात होते. सचिन नरलेचा पट्टा कुर्मदास काळे विजय झाला. गणेश सेठ बारकाईनं बघायला लागल्या. ती म्हणते त्याच्या तब्येतीवर जाऊ नका, त्याला 25 वर्षाच्या माणसाचा मेंदू लागला. काय लढतोय बघा, थांबणे त्याच्या रक्तात. कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. एक आग आहे तर एक वाघ आहे, एक पाणी आहे तर एक बिजली आहे. विक्रम बजबळकर टिप्प्याळीचं पोरगा आटपाडीला सराव करतो. महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरेचा पट्टा आणि त्याच तालमीला कोच म्हणून महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध Amol Bagav, टेंभुर्णी जवळ त्याचं गाव, माढा तालुक्यातला सुप्रसिद्ध पलवान अमोल बागाव त्या वीर हनुमान कुस्ती केंद्राला कोच म्हणून सध्या आलेला आहे. हो, आणि इकडं घुटना सोमा गावडेना रिहान खानची पकड मजबूत केलेला आहे.
जितेंद्र कदम ईदगाव इथं उपस्थित झाला, त्यांचं स्वागत आहे. सुप्रसिद्ध पलवान शिवाजी महाडिक नेवरीकर कुस्ती निवेदक आणि सोमा गावडे वांगीचा सचिन पवारचा पट्टा वांगी, कडेगाव वांगी, सोरहिना वांगी. सोमा गावडे तिकडे विजय झाला आणि खेमीची पकड घेतली विक्रम बजबळकरना आटपाडकरांना. गणेश शेठ, पैसे फिटलं का? आ काय आग आहे कुस्तीतली. जबरदस्त कुस्ती लागल्या. अंकुश ढवळे पंच म्हणून या, गोरख तामकडे पंच म्हणून या आणि घिस्सा या की पंच म्हणून पोरं उभा आहेत. घ्या कुस्त्या पटापटा, वेळ होतो. कालिदास शिंदे मामा वलवणकर. हो, पंचाचा निर्णय. महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा मसवडकर इकडे विजय झालाय कनिया मानेच्या समोर. कनिया बसू नका, कनिया कुस्ती घ्या. हो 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 आणि डेंजर पोझिशन.